जरूर करावं, पण सोबत घेणाऱ्यासोबत घात करू नये. तुम्ही जर असा घातपात जर झाला तर मला वाटतं आपली ओळख अतिशय वाईट जाईल. मी युतीतच या सगळ्या संदर्भात असताना पाहतो का केजरीवाल सारखा मुख्यमंत्री असणारा माणूस अंदर जातं, याचं दुःख वाटते. माझा मागच्या वेळेस प्रश्न होता का एकही बीजेपीचा कार्य नेता करप्ट नाही आहे? ईडी पक्ष कार्यालयातून चालवता का तुम्ही? हो, तू केजरीवाल ज्याच्या ज्या, माझं असं म्हणणं आहे का तुम्ही काम करून स्पर्धा करा ना, कूटनीती करून स्पर्धा जर करायला लागले तर मग देशाचं वाटोळ व्हायला लागणार नाही, वेळ लागणार नाही. जेव्हा न्यायालय आपल्या हातात नाही आहे, लोकांना समजन, सत्ता आपल्या ताब्यात नाही, ऑफिस अधिकारी सगळे आता पक्षाच्या राजकारणात बरबटले आहे, अशा वेळेस लोकांना अतिशय वाईट व्यवस्थेवर यावं लागेल. ते म्हणतात ना, त्या गायकवाडनं जसं बंदूक काढा लागली, एका आमदाराला बंदुकीनं वार करावं लागतं, ही चित्र स्पष्ट आहे बीजेपीच्या कार्य आमदाराला. ही तानाशाही अशा प्रकारची जर वाढत चाललं, तुम्ही सांगा न्यायालयात केस प्रलंबित आहे, हायकोर्टानं जातीच्या विरोधात सुनावलं आहे, असं असताना तुम्ही सर्वोच्च न्यायालय दीड दीड वर्ष निकाल लावत नाही आणि न्यायालयात केस प्रलंबित असताना तुम्ही तिकीट देताय, काय संदेश काय द्यायचा आहे तुम्हाला? लोकांना असं सांगायचं आहे का आम्ही पुन्हा मोगलशाही सुरू केली म्हणून हे सांगायचं आहे का बीजेपीला? मला वाटते या सगळ्या गोष्टीवर आपण थोडं पावबंदी घालणं गरजेचं आहे. आमचा आपण जर एकंदरीत विचार पाहिला तर निवडणुका निवडणुकीच्या पद्धतीनं राजकारणाचा काही स्तर काही आम्ही पाहतो त्याची मर्यादा आपण ठेवणं गरजेचं आहे.
नक्कीच, तर हे होते आमदार बच्चू कडू. कॅमेरामॅन अनिकेत धात.